मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. देऊन तुम्हाला टाकू. कट केलं का? कट केलं, घेतला ना? कट केला हो. तर बरोबर. मतदार 1 2 3 स्टार्ट. मतदार प्रतिज्ञा. आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही बळी न पडता मतदान करू.
जय हिंद, जय भारत.
आता किती?